बुलढाणा जिल्ह्यात एलसीबीची अवैध दारू विक्रीवर धडाकेबाज कामगिरी, आठ लाख अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागात होत असलेल्या अवैध दारू विक्री विरोधात स्थानिक गुन्हे शाखेने कारवाईचा बडगा उगारला आहे. मागील पंधरा दिवसात दारू विक्री, जुगार या प्रकरणात एकूण पन्नास जणांवर गुन्हे दाखल करीत तब्बल आठ लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मलकापूर ग्रामीण, रायपूर, मेहकर, बोराखेडी, खामगाव ग्रामीण, बुलढाणा शहर, जानेफळ, जळगाव जामोद, सिंदखेड राजा, नांदुरा या पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या अनेक गावामध्ये अवैध दारू विक्री जोमाने सुरू होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने विशेष पथक स्थापित करीत उपरोक्त ठिकाणी छापे टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील एका ठिकाणी पंधरा जून रोजी इंडिका व्हिस्टा कंपनीच्या कारमधून देशी दारूच्या तब्बल सव्वीस बॉक्सची वाहतूक होत असताना विनी फाटा येथे सापळा रचून पोलिसांनी आरोपीला मुद्देमालासह ताब्यात घेत गुन्हा दाखल केल्याची माहिती बुलढाणा एल सी बीने आज पंधरा जून रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे.